हाय फ्रेंड, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना हिरव्या वाटणातील भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी ना खूपच एकदम चविष्ट होते. तुम्ही एकदा बनवलात ना तर परत परत बनवून खाल आणि घरातील सर्वांना ही भाजी नक्की आवडेल. तर चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक टोप घेतला आहे, टोप चांगला गरम करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मूठभर मी शेंगदाणे घातले आहे. त्यानंतर सुकं खोबरं, त्यानंतर मी घातलं आहे जिरं. आता हे 1-2 मिनटं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये घालायची कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर जास्त वेळ हे परतायचं नाही आहे. तर आता हे थंड करून घ्यायचं आणि मिक्सरला लावून घ्यायचं. त्यानंतर मी टोपामध्ये घातला 1 चमचा तेल आणि बारीक चिरलेला कांदा आणि इथे लसूण घातलेली आहे, ही मी किसून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी घातली अर्धा चमचा हळद आणि मालवणी मसाला. तर तुमच्याकडे नसेल मालवणी मसाला तर तुमच्याकडे जो असेल तो घातला तरीही चालेल. आता हे जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ना हिरवं, ते त्या चटणीमध्ये घालायचं आहे आणि परतून घ्यायचं. चवीप्रमाणे घालायचं मीठ. आणि मी या मसाल्यामध्ये ना एकदम थोडंसं म्हणजेच 1 चमचा मी पाणी घातलेलं आहे आणि हा मसाला परतून घेतला आहे. मसाला लागू नये ना खाली म्हणून मी याच्यामध्ये पाणी घातलं आहे. पाण्याच्या ऐवजी तुम्ही मग तेल जास्त घालून तो मसाला परतू शकता.
तर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता मी याच्यामध्ये ना सर्व भाज्या घालून घेतल्या आहेत. तर यामध्ये भाज्या कोणकोणत्या आहेत ते तुम्हाला मी सांगते. वांगं, बटाटा, शेंग आणि मी याच्यामध्ये पावटा घातलेला आहे. आणि आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे. जे मी मिक्सरमध्ये चटणी वाटून घेतली होती ना, तेच मिक्सरचं भांडं मी धुवून त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता हे सर्व आपण ना या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि पाणी जास्त वापरायचं नाही आहे, आपल्याला ही सुकी भाजी करायची आहे. तर इथे आपली ना भाजी चांगली शिजलेली आहे. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये ही भाजी चांगली शिजली जाते. इथे तुम्ही पाहू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.